मग आपल्याकडे ते सुंदर गीत आहे की नाही की कुठे शोधिसी रामेश्वर आणि कुठे शोधिसी काशी, हृदयातील भगवंत राहिला हृदयातच उपाशी. खरोखर हे असंच आहे ना. मग हृदयामध्ये परमेश्वर पाहायचा कसा? हृदयामध्ये त्या शिवाची आराधना तरी कशी करायची? हे सगळं जर ब्रह्मव्याप्त आहे तर त्या ब्रह्मव्याप्त शरीरामध्ये सुद्धा आतमध्ये जो शिव बसलाय, ब्रह्मस्वरूप शिव बसलाय, त्याला पाहायचं कसं? मग अध्यात्म काय सांगतं? त्याच्यासाठी ध्यान करा. मिटल्या डोळ्या आड साह्य कोणाचं घ्यायचंय? आता काहीतरी इग्निशन लागतं ना चालना द्यायला, तो इग्नाइट काहीतरी करावंच लागतं की नाही? चावी लावल्याशिवाय गाडी चालत नाही ना, त्याला इग्निशन म्हणतो की नाही आपण. मग तसं इग्निशन मिटल्या डोळ्याआड कसलं करायचं आहे? तर आपल्याला एक अजब चीज जी परमात्म्याने बहाल केली आहे, त्या अजब चीजेचं नाव आहे ते म्हणजे मन. मग ह्या वेळेला जर त्या आतल्या हृदयस्थ परमात्म्याची ओळख करून घ्यायची असेल, त्याला पाहायचा असेल, तर आपल्याला मनाचं साह्य घ्यावंच लागतं, मनाला चालना द्यावीच लागते. कारण शेवटी हा कल्पनेचा गाभारा आहे. आतमध्ये आपण जो पाहणार आहोत कल्पनेचा गाभारा आहे, तिथे कल्पनेतला शिव आहे, तिथे कल्पनेतला कुंचला आहे. त्या कुंचल्याने तुम्ही जे काही रंगकाम करणार आहात ते तुमचं शाश्वत रंगकाम असणार आहे. कारण उघड्या डोळ्यांनी दिसणारं आजूबाजूला दिसतं ते सगळं अस्तित्व आहे, आणि मिटल्या डोळ्या आड आपल्याला फक्त जाणीव असते की आपलं अस्तित्व आहे. आपण ज्या खोलीमध्ये बसलोय त्या खोलीमध्ये अमुक अमुक गोष्टी आहेत, कारण सवयीचं आहे सगळं. ते स्मृतीमध्ये लख कोंदलेलं आहे. मग अस्तित्व जेव्हा आतमध्ये डोकावायचा प्रयत्न करतं, तेव्हा मिटल्या डोळ्या आड आतमध्ये जायचा जेव्हा अस्तित्व प्रयत्न करत असतो त्यावेळेला त्याला मनाचा आधार घ्यावाच लागतो. मग आता मिटल्या डोळ्या आड जर तुम्ही अशी कल्पना केली तर मी इथून ह्या हृदयाकाशामध्ये, म्हणजे जिथे डाव्या बाजूला जो पंप सारखा ठकठकतोय, धडधडतोय, त्याच्या तिथे तर पोकळीच आहे ना, फेफडे आहेत आपण म्हणतो की फुफ्फुस आहेत, हवेचे आवागमन तिथे होतंय ना, प्राण तिथे येतोय, प्राण तिथे मुरवला जातो आणि कार्बनच्या माध्यमातून बाहेर टाकला जातो. श्वास उच्छ्वास, सोहम, सो म्हणजे आतमध्ये घेणारा ऑक्सिजन, हम म्हणजे बाहेर सोडलेला कार्बन. हा सोहम सोहम जप. तुम्ही काय जप करता हो? किती माळा आणि किती कसल्या काय ओढता? माळा ओढणं असा एक फार मजेशीर वाक्प्रचार आहे बरं का. आम्ही माळ ओढतो, अहो दोन माळा ओढून झाल्या. ओढून काय झाल्या माळा? माळा ओढतोय हाताने, आतमध्ये काय चाललंय याचा कधी विचार केलाय का?
मग आपण जेव्हा म्हणतो ना की हा जो जप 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 म्हणतो आपण, परमेश्वरांनी तो जप तुम्हाला विनासायास तुम्ही जन्माला आल्यापासून बहाल केलेला. कोणता जप आहे? सोहम. तुमच्या नकळत तो चालू आहे. अहो सोपं आहे का एवढं सगळं जे जनित्र बनवलेलं आहे, हे सगळं मशीन जे बनवलेलं आहे माणसाचं, त्याला जे काय मन, बुद्धी, प्रतिभा, मेंदू हे सगळं जे काही दिलेलं आहे, विचारशक्ती दिलेली आहे, वाचाशक्ती दिलेली आहे, श्रवण शक्ती दिलेली आहे, चिंतन मनन शक्ती दिलेली आहे, मनाचा वास आहे, मनाचा अधिराज्य निर्माण केलेला आहे, त्याला वळणावर आणण्यासाठी किंवा त्याला जन्माच्या बिंदूपासून मृत्यूच्या बिंदूपर्यंत सुघटित करण्यासाठी जे जे काही करावं लागेल त्याची योजना अध्यात्माच्या द्वारे परमेश्वरांनी, परब्रह्मानी, चैतन्यानी आधीच करून ठेवलेली आहे. तुम्ही ध्यान करा नाही तर नका करू, तुम्ही जप करा नाही तर नका करू, तुमच्या नकळत तुमचा जप चालूच असतो. आपण श्वास घेतो तो जाणीवपूर्वक कधी घेतो? प्राणायाम करतो तेव्हा. म्हणजे त्यावेळेला कशाशी आपण योग साधत असतो? योगासनामधली क्रिया आहे ना प्राणायामाची, मग त्यावेळेला आपण कशाशी योग साधत असतो? तर हे प्राणांचं जे वायुरूप आवागमन शरीरामधनं चालू असतं त्याच्याशी आपण त्यावेळेला जोडत असतो. म्हणून त्यावेळेला श्वास घेतल्याची जाणीव होते, श्वास सोडल्याची जाणीव होते. त्याचं तंत्र आणि त्याचे मंत्र हे फॉलो केले जातात, म्हणून ती जाणीव असते. आता साधी गोष्ट आहे की आपण त्या जाणीवेमध्ये स्थित असल्यामुळे आपल्याला त्यावेळेला श्वास घेतल्याचं कळतं आणि श्वास सोडल्याचं कळतं. एरवी काही कळतच नाही. एरवी आपण किती श्वास घेतो आणि किती श्वास सोडतो याच्याकडे लक्ष नसतं. फार मोठी चढण चढून गेल्यानंतर जी झाप लागते तेव्हा श्वास जो फुलतो तेव्हा खरा श्वास काय तो कळतो की अरे तो फुललाय म्हणजे काय, मला जोराजोरात घ्यावा लागतोय, तेव्हा ती प्रक्रिया डोक्यात येते. अन्यथा ही प्रक्रिया सहज चालू असते. अस्तित्वाला जाणीव असते स्वतःच्या अस्तित्वाची, त्याला जाणीव ही ही असते की आपला श्वास उच्छ्वास चालू आहे म्हणून आपण जिवंत आहोत, ही जाणीव तर असतेच असते. पण ह्या अस्तित्व आणि जाणीवेच्या पलीकडचा जो आनंद आहे, जी प्रीती आहे, जगण्यात आनंद आहे का? जगण्यात आनंद नक्की आहे. लाईफ is beautiful आपण म्हणतो की मग जगण्यातला आनंद आहे, पण त्याची जाणीव कितपत आहे की मला आनंदाने जगायचंय, ही जाणीव नाहीये, पण ती सत्पुरुषांकडे आहे, अवतारी पुरुषांकडे जाणीव आहे की अस्तित्वाला हे जे सगळं धारण केलेलं आहे त्या जाणीवेची भाती त्यांना आहे. म्हणजे भाती आहे त्यांच्याकडे, मनुष्याकडे भाती आहे, पण वापरण्याची अक्कल असूनही वापरली जात नाही.
कितीतरी गोष्टींची माणसाला जाणीवच नसते. आपण काय करतो, काय करत नाही, आपण काय बोलतो, काय बोलत नाही, याची जाणीवच नसते. आणि जाणीवेचा खेळ हा प्रबळ झा प्रबळ झाल्या नसल्या कारणाने आनंद सापडत नाही. मग फक्त नाम आणि रूप राहत. रूपाचे अभंग आहेत हरिपाठामध्ये. रूप पाहता लोचनी सुखे सुख झाले हो साजणी. कोणाला सुख झालं रूप पाहता लोचनी? ते मनुष्याला झालं. तो परब्रह्म पांडुरंग तिथं काळ्या पाषाणामध्ये काळं रूप घेऊन तिथं स्थिर आहे. त्याला रूपाचं काही आहे का? त्याचं रूप तुम्ही नटवाल, तुम्ही सजवाल तसं तो तुम्हाला दृश्यमान दिसतो. त्याला त्याची काही तमा आहे का त्या रूपाची, की तुम्ही त्याला कसं सजवता? मकर कुंडले झळकती श्रवणी, कंठी कौस्तुभमणी विराजित. तर तुम्ही कौस्तुभमणी घाला, तुळशीची माळ घाला, तुळशीचे हार घाला, किंवा काही घालू नका, काही त्याला अर्पण करू नका, त्याला काही फरक पडत नाही. कारण मुळातच ते अविनाशी परब्रह्म चैतन्य आहे म्हणून. पण आपल्याला मात्र कुठेतरी बंठनके जायचं असेल तर किती नखरा करावा असा वाटतो, किती प्र-, पद्धतीचा मेकअप करावा असा वाटतो, काय पद्धतीने स्वतःला प्रेझेंट करावं असं वाटतं. हा सगळा नामरूपाचा गलबला आहे, प्रकृतीचा आश्रय आहे, मायेचा अवगुंठन आहे, म्हणून हे सगळं मनुष्य करत असतो. आता एक लक्षात घ्या की भगवंतानी अर्जुनाला जेव्हा विश्वरूप दर्शन दिलं, त्या विश्वरूप दर्शनामध्ये जो आधीच शस्त्र टाकून बसलाय, गर्भगळीत झालाय, त्याला वळणावरती आणण्यासाठी, वाटेवरती आणण्यासाठी परमात्म्याने जे जे काही केलं श्रीकृष्ण परमात्म्याने, त्यामध्ये विश्वरूप दर्शन हा अनुपम्य सुख सोहळा होता. अर्जुनाने ते पाहताच त्याची दृष्टी स्तिमित झाली. त्याच्या नजरेला, म्हणजे आपण म्हणतो ना, हक्का बक्का रह गया का, तर हे एवढं सगळं विराट पाहताना त्याला ही मात्र जाणीव आतमध्ये कुठेतरी होती की हा माझा सखा आहे. याच्या पलीकडे काय जाणीव होती? मम मनी कृष्ण सखा रमला, अशी एवढीच त्याची अवस्था होती. म्हणजे त्याच्या जाणीवेचा प्रांत कृष्णाला सखा म्हणण्यापुरताच मर्यादित होता. तोपर्यंत श्रीकृष्ण त्याच्यासाठी परमेश्वर नव्हता. मग विश्वरूप दर्शन दाखवल्यानंतर विश्वरूप दर्शनामध्ये अर्जुनाला काय दिसलं की जे जे काही उत्पन्न होतंय तेच पुन्हा त्या विश्वरूप दर्शनामध्ये लयालाही जात.
इतकं डिटेलिंग विश्वरूपात दर्शनाचं, विश्वरूप दर्शनाचं दृश्य अर्जुनाला दाखवलं गेलं. आता अर्जुनही हा फार मोठा योगी होता, पण त्यावेळेला कुरुक्षेत्राच्या रणांगणावर अस्ति भाती प्रिया ह्याची त्याला त्याच्याबरोबर होते का हे सगळे? अस्थि होती, अर्जुनाचं अस्तित्व होतं. हा माझा सखा आहे ही त्याची जाणीव त्याच्यामध्ये होती, पण त्याला प्रिया म्हणजे आनंद हा सोडून गेलेला होता त्या काळापुरता तरी, त्या तेवढ्या काळापुरता, म्हणजे कुरुक्षेत्राच्या युद्धभूमीवरती तरी. मग जो स्वतः चैतन्य स्वरूप आहे, अर्जुन हा काय सर्वसामान्य होता का? तोही चैतन्य स्वरूप, चैतन्याचा अंश होता, परब्रह्माचाच अंश होता. मग अस्ति भाती प्रिया ठाई योगेश्वर निमग्न राही. अर्जुनही हा योगीच होता की. मग त्यावेळेला त्याच्या बरोबर प्रिया का नव्हती, म्हणजे आनंद का नव्हता? तर ह्याचं कारण त्यावेळेला अर्जुनाला मायेच्या बंधनाने इतकं काही जखडलेलं होतं की त्याला ह्या अवस्थेचा विसर पडलेला होता. म्हणजेच उत्पत्ती, स्थिती आणि लय ह्या तिन्ही गोष्टींचं संतुलन जेव्हा परमात्म्याने, श्रीकृष्ण परमात्म्याने विश्वरूप दर्शनातनं अर्जुनाला दाखवलं, त्यावेळेला तरी त्याचे डोळे उघडायला हवे होते की बाबा तू जे दाखवतोयस ते अस्तित्व मला दिसतंय, मला त्याची जाणीवही होते, पण आनंदाचा डोह काही सापडत नाही, कारण नाम आणि रूपामध्ये मी अडकले. अरे ते माझे गुरु आहेत, ते माझे चुलत बंधू आहेत, ते भ्राता आहेत. ही जी जाणीव होती यांच्यावरती मी शस्त्र चालवू कसं? ती माया होती ना, त्या मायेच्या अवगुंठनामध्ये अर्जुन अडकलेला असल्या कारणाने अस्तिभाती प्रिया त्याला लक्षातच येत नाही. श्रीकृष्ण परमात्म्याने त्याची जाणीव त्याला करून द्यावी लागली, तेव्हा कुठे तो युद्धाला तयार झाला. इथे एक लक्षात घेतलं पाहिजे की अस्तित्वाची लढाई ही मनुष्याला कायमच करावी लागते. अस्तित्वासाठीच झगडे होतात. आपला इतिहास जर पाहिला आजपर्यंतचा तर त्या प्रत्येक ठिकाणी अस्तित्वासाठी लढाई मनुष्याने दिलेली आहे. रक्तरंजित इतिहास सुद्धा घडवलेला आहे. कशासाठी? तर अस्तित्वासाठी. मग आता हे लक्षात घेतलं पाहिजे की रणांगण म्हणजे श्रीकृष्ण परमात्म्यांनी रणांगणावरती त्याला जो बोध केलाय अर्जुनाला, योगी पुरुष होता अर्जुन सुद्धा. मग एका परब्रह्मानी, एका ब्रह्मानी, चैतन्यानी, परमात्म्यानी अर्जुनाला जेव्हा बोध करायला सुरुवात केली, योगी आहेत, योगीच योग्याला, योगेश्वर योग्याला बोध करतोय, पण ज्याला बोध केला जातोय त्याची जाणीव कुठेतरी मार खाते. कुरुक्षेत्राच्या रणभूमीवरती घडलेलं हे वास्तव आहे. मग रणांगण होतं ना ते, मग रणांगणामध्ये हा बोध करण्याचं कारण काय, ते भगवद्गीतेमध्ये त्या भगवंतांनी सांगितलं. तेव्हा तिथे काय म्हणतात पंधराव्या अध्यायात, ममैवांशो जीवलोके जीवभूत सनातन मनःशस्त्राणि इंद्रियाणि प्रकृतिस्थानि कर्षति. याचा अर्थ काय आहे की मने मनैवांशो जीवलोके, जीव हा परमात्म्याचा सनातन अंश आहे, पण तो मनःषष्ठानी इंद्रियाणी प्रकृतिस्थानी कर्षति. मनःषष्ठानी इंद्रियाणी म्हणजे मनातले जे षड षड रिपू आहेत, षड विकार आहेत, आणि ही जी इंद्रिय त्याला नाचवतायत त्याच्यामध्ये इतका काही तो गुरफटून गेलेला आहे की त्याला तो जीव शिवाचं स्वरूप आहे याचं विसरच पडलेला आहे, हे स्वतः भगवंतांनी गीतेमध्ये सांगितलेलं. आणि मग पुढे काय म्हणतात, प्रकृती स्थान कर्षती. कर्षती म्हणजे संघर्ष करणे. मग प्रकृती म्हणजे माया, मायेच्या अवगुंठनामध्ये, मायेच्या आच्छादनामध्ये जो काही संघर्ष मनुष्य करतो त्याच्यासाठी हा श्रीकृष्ण परमात्म्याने रचलेला श्लोक आहे की ममैवांशो जीवलोके जीवभूत सनातन. सनातन आहेच तू, शाश्वत आहेच, पण मनाच्या मायेच्या अवगुंठ आणि मना मायेचं प्रमुख असं स्थान कोणतं तर ते मन. मगाशी आपण म्हटलं की ध्यान करताना आतमध्ये उतरायचंय, तिथे इग्निशन कसलं पाहिजे, तिथं वाहन काय आहे तर मन आहे. आणि माया ही मनाला वाहनासारखी वापरत नाही, तर ती मनाला पूर्णतः कब्जातच मुळी घेते. मग ते वाहन असो, नाहीतर संचलन असो, संतुलन असो, चलन असो, वलन असो, काही असो, माया ही मनावरती पूर्णतः पगडा टाकून असते. म्हणून मग पंधरावा अध्यायात गीतेच्या भगवंतांनी हा श्लोक सांगितलेला आहे. आता इथं लक्षात घेतलं पाहिजे की कुरुक्षेत्राचं रणांगण फक्त त्या कुरुक्षेत्रावरतीच होतं का? आपल्या अस्तित्वामध्ये जो आपला इतिहास आहे अस्तित्वासाठी लढाई द्यायचा, त्याच्यामध्ये आयुष्यामध्ये रणांगण हे रोजच असतं. आयुष्य हेच रणांगण जर समजलं तर त्या रणांगणावरती आपण काय काय भूमिका निभावतो, कसलं युद्ध सतत खेळत असतो, कोणती शस्त्रास्त्र वापरतो, याचा विचार करून पाहिला तर जन्मोजन्मी हेच चालत आलेलं आहे.
आणि ह्याच्यापासून सुटका नाहीच आहे माणसाची. मग आयुष्य हा जन्मापासून मृत्यूपर्यंतचा रणांगणावरचा खेळ आहे, रणांगणावरची लढाई आहे. कारण ती लढाई अस्तित्वासाठी दिलेली आहे आणि जाणीव एकच आहे की अस्तित्व टिकवायचंय. मग ह्या अस्तित्व टिकवण्याच्या जाणीवेपोटी आनंद कुठेतरी हरवून गेलाय, तो शोधायला नको का? मग जेव्हा गणगण गणात बोते हे महाराज म्हणतात, त्याच्यामधला जो संदेश आहे त्याच्यामध्ये हृदयस्थ परमात्म्याला निरखायची, पारखायची, पाहायची, इच्छा करायची, हा जो संदेश आहे, किंवा पारखायचं, कसं पारखायचं? तर मिटल्या डोळ्याआड जेव्हा ध्यानावस्थेमध्ये जातो, लगेचच ध्यान लागणार नाही ना, तर उद्यापासून सगळेजण म्हणायला लागतील की आमचे डोळे मिटले की आमचं ध्यान लागतं, आम्ही सातव्या आसमानाला पोचतो. सातव्या आसमानाला सोडून द्या, तुमच्या घराच्या प्रवेशद्वारातनं सुद्धा तुम्ही बाहेर पडत नाही, जो बंद घराचं बंद प्रवेशद्वार असतं तिथंच घोटाळत राहता मिटल्या डोळ्या आड. माया खेळवते, आवाज ऐकू येतात घरामधले, कुठेतरी कोणतरी ह्या खोलीतनं त्या खोलीत गेलं तरी सुद्धा कानाला जाणवतं. इतके सगळे चित्तवृत्ती त्या संपूर्ण वातावरणामध्ये भिनून गेलेल्या असतात. मग हृदयस्थ परमात्मा ओळखायचा कसा, पाहायचा कसा? ओळखणं फार लांबची गोष्ट आहे. निदान दर्शन तरी कसं घ्यायचं हृदयस्थ परमात्म्याचं? तर साधं सोपं आहे. हे सगळ्या संत महंतांनी सांगितलंय, मी सांगतोय अशातला भाग नाहीये. डोळे मिटा, मिटल्या डोळ्या आड तुमच्याच आतमध्ये तुम्ही इथं जी छातीचा जो पिंजरा आहे किंवा जिथे हृदय धडधडतंय त्याच्या आसपास कुठेतरी, खाली तर उदरपोकळी आहे. उदरपोकळीला जर आपण तानपुऱ्याच्या भोपळ्याची उपमा दिली तर तन तंबुरा तार आहे. त्या तारेमध्ये संगीत कसलं वाजतंय? सोहम सोहम. आणि तानपुऱ्याच्या तारांचं गुंजारव काय असतो? साप साप, सोहम सोहम. म्हणून तानपुरा हा माणसाच्या गळ्याच्या अतिशय जवळ आहे, कारण तन तंबुरा तार आहे. मग हे इथे जे आहे, हे जे जनित्र आहे, याच्यामध्ये जे सगळं काही चालू आहे ना, तर त्या तिथं कुठेतरी आतमध्ये ती जागा शोधून तुम्ही, अहो मग ते असं आहे ना, मग ते आमच्या इकडे दुखतं ना, मग ते इकडे हृदय आहे, मग तिथं त्या धडधडाटात कसं बसायचं? इतक्या आचरट प्रश्न सुद्धा लोक विचारतात. तर कुठेही बसावं, पण मिटल्या डोळ्याआड तुमच्या आतमध्येच तुम्ही उतरा, म्हणजे तुमचं अस्तित्व तुमच्याच अस्तित्वामध्ये मिसळून टाका आतल्या भागामध्ये, आतला जो प्रवास आहे तिथे, कारण आतमध्ये सुद्धा ब्रह्मांडच आहे की. मग तिथं तुमचं अस्तित्व मिटल्यानंतर, विरघळल्यानंतर काय उरतं फक्त? तर कल्पना करा ना, मनाला आपण चालना देणार आहोत, मनाच्या वाहनावर बसून आपण शिवाला पाहायला निघणार आहोत, तर त्यावेळेला आपल्याला काय करावं लागेल? तर हृदयातल्या थंडगार गाभाऱ्यामध्ये गाभारा स्थापन करा.
दगडी गाभारा असेल, संगमरवराचा असेल, काळ्या पाषाणाचा कसाही असेल किंवा कुठली तरी गुहा असेल, मनाच्या कल्पनांना काही लगाम घालता येतो का? ती चित्र म्हणूनच कल्पनेचा जो कुंचला आहे त्यांनी ती चित्र तिथं उभं करा मनामध्ये मिटल्या डोळ्याआड. आणि त्या गाभाऱ्यामध्ये शिवपिंडीची स्थापना झालेली आहे आणि आपल्या त्या समोर असलेल्या शिवपिंडीवरती अभिषेक पात्रातनं थेंब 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 पाणी गळते. कसलं पाणी येते? जी वैश्विक ऊर्जा तुमच्या टाळूमधून तुमच्या अंतरंगात झिरपते आणि त्याच्या जीवावर तुम्ही जिवंत आहात, त्या वैश्विक ऊर्जेचा अभिषेक त्या शिवपिंडीवरती होतोय. हा ही अशी कल्पना केल्यानंतर तुम्ही जेव्हा त्या शिवपिंडी समोर स्थित होता तर त्या हृदयाकाशातल्या थंडगार हृदयाकाश, आकाश म्हटलं इथे सगळं आकाश तत्व पण आहे ना आतमध्ये. आकाश तत्व आहे, जलतत्व आहे, भूमितत्व आहे, वायुतत्व आहे, अग्नितत्व आहे. ह्या सगळ्यांना एकत्रित करून हा जो घट तयार झालाय त्या घटामध्येच आपल्याला घटामध्ये स्थित व्हायचंय. हा घट या आतल्या घटात स्थित होणार आहे, तिथे तो शिवाला पाहणार आहे. मग त्या शिवाच्याकडे निरंतर पाहत राहावं. आपल्याच कल्पनेने आपल्या हृदयाकाशात आपण जे शिवपिंडी तयार केली त्याच्यावरती जो अभिषेक होतोय त्याच्याकडे त्या थंडगार गाभाऱ्यामध्ये बसून राहावं. किती शाश्वत सुखाचा, शाश्वत आनंदाचा लाभ होतो ह्याचा अनुभव घेतल्याशिवाय कसं कळेल? मग अस्ति भाती प्रिया, यातला प्रिया आपल्याला कायमचा, ती प्रिया वेगळी, लव्ह सॉंग मधली प्रिया वेगळी, इथली ही प्रिया म्हणजे आनंद आहे. मग ही प्रिया जर सापडायची असेल आपल्याला तर त्यासाठी हा हृदयस्थ परमात्म्याचा एक्सरसाइज करून पाहायला काय हरकत. या एक्सरसाइज मधूनच खरा शिव, खरं शिवतत्व काय आहे ते लक्षात आल्याशिवाय राहणार नाही. जय गजानन.
जय.